नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी अतिवृष्टी, चक्रीवादळ आणि गारपीट यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी राज्यातील एकूण 21 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना सरसकट प्रत्येकी ₹22,500 देण्यात येणार आहे. हे पैसे शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी शासनामार्फत निधी मंजूर करून आत्ताच GR शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जुलै ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना आर्थिक मदत देण्याबाबतचा हा GR Maharashtra शासनामार्फत दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी काढण्यात आला आहे. या GRमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासन निर्णय काय आहे ते बघा. जुलै ते ऑक्टोबर 2024, मुख्यतः माहे, सप्टेंबर व ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार 733,45,84,000 इतका निधी शेतकऱ्यांना वितरित करण्यास शासनाची या ठिकाणी मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, नुकसानबाधित शेतकऱ्यांसाठी 733,45,84,000 इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, या निधीप्राप्तीसाठी पात्र झालेल्या 21 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी बघू शकता, ज्यामध्ये कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, त्यानंतर अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम, त्यानंतर पुणे विभागातील सातारा, सांगली व पुणे, त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर, त्यानंतर वर्धा, नागपूर आणि गडचिरोली हे जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र झाली आहे. तुम्ही जर या जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्याही खात्यामध्ये लवकरात लवकर नुकसान भरपाईचे पैसे जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद.